पेठ तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 848 जो सावळघाटापासून गुजरात सीमेपर्यंत जातो, त्याच्या कोटंबी आणि सावळघाट भागातील दुरवस्थेमुळे तालुक्यातील रहिवाशांचा त्रास वाढलाय. गेल्या 2 वर्षांपासून या मार्गाची दुर्दशा सुरू असून प्रशासनाकडे अनेकदा निवेदन दिले, मात्र तात्पुरती दुरुस्ती करून फक्त टोल वसुलीसाठी मार्गावरून वाहनांची लूट सुरू असल्याचं नागरिकांचा आरोप आहे. याशिवाय या महामार्गावर अवजड वाहनांच्या जोरामुळे वाहतुकीस वारंवार जाम निर्माण होत असून त्यामुळे लोकांना तालुका तसेच जिल्हा मुख्यालयाकडे जाणे कठीण झाले. मागील आंदोलनानंतरही जिल्हाधिकारी यांनी रस्ता बंद करण्याच्या सूचना केल्या, तरीही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि प्रशासनाने वेळोवेळी सुधारणा केली नाही. तसेच पेठ जोगमोडी मार्गाचे देखील गेल्या वर्षभरापासून नुकसान झाले असून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दुर्लक्ष केल्याने हा मार्ग देखील अर्धवट आणि अपायकारक झालाय. जोगमोडी, आंबे पेठ तसेच पेठ भुवन, हातडी, दाभाडी, म्हसगण या ग्रामीण मार्गांची दुरवस्था या भागात मोठा प्रश्न ठरलाय. यामुळे येत्या शुक्रवारी 5 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 12 वाजून सुरुवात होणाऱ्या लोकशाही मार्ग आंदोलनाद्वारे पेठ तालुक्यातील संपूर्ण वाहतूक ठप्प करण्यात येणार आहे. या आंदोलनासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम उपविभाग पेठ आणि जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग खेड या संबंधित विभागांना जबाबदार धरण्यात येणार आहे. नागरिकांनी यामुळे त्यांच्या आवाजासाठी एकत्र येण्यासाठी आवाहन केलंय, जेणेकरून दुरुस्त केल्या जातील आणि प्रवासी सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवास करू शकतात.
आज पेठ तहसील कार्यालय येथे सर्वपक्षीय, सर्व पक्षाचे नेते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सन्माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाचं विशेष स्वरूप हे पेठमधील सावळघाट व कोटंबी घाट येथे जी सतत ट्रॅफिक जाम होणं, वाहनांचं अपघात होणं, त्या घाटांचं काम आणि त्या घाटामध्ये असलेले खड्डे याच्या मुख्य अडचणीमुळे सततचा हा त्रास आज पेठ तालुक्यातील तसेच या 848 राष्ट्रीय महामार्गावरील जाणाऱ्या येणाऱ्या वाहनधारकांना होत आहे. 8 दिवस ते 10 दिवस झाले आज हे दोन्ही घाट बंद असून त्याला पर्यायी मार्ग जो अंबापूरचा घाट होता तो सुद्धा आज बंद झालेला आहे. या सर्व प्रमुख अडचणींसाठी सन्माननीय तहसीलदारांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनाचं मुख्य उद्दिष्ट शुक्रवारपर्यंत याचं काम किंवा नॅशनल हायवे अथॉरिटी ती केलेलं कामाचं याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. या घाटाच्या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये वाहतूक सुरळीत झाली नाही तर शुक्रवारी मोठं जनआंदोलन सर्व पक्षाचे प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या शुक्रवारी होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.